नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आहे नवनाथ पारायणाचं उद्यापन. त्याच्यासाठी ना सकाळी मी पाच वाजताच उठले आणि आज आहे देवदीपावली देव आणि देवदीपावलीसाठी पोळ्या पण करायच्या होत्या. तर आज बरीच कामं होती आणि बरीच धावपळ होती. नवनाथ पारायणासाठी वेगळं हे उद्यापनासाठी वेगळं जेवण बनवायचं होतं आणि पुरणपोळीसुद्धा होती त्याच्यासोबत, त्याच्यामुळे जरा जास्तच घाई होती. त्यामुळे ना मी पाच वाजताच सुरुवात केली. माझी आंघोळ वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मी पहिले कुकर लावून घेतला. पोळ्या करायचं म्हणलं ना कुकर लावून घेतला आणि डाळ शिजून झाली तर ना आपल्याला बाकीची कामं पटापट उरकता येतात. तसं तर मला पोळ्या करायचा जास्त काय अवघड वाटत नाही. मसाला वगैरे करून घेतला. डाळ थंड होते तोपर्यंत त्यातली जी येळवणी असते ना, आमच्या इकडे डाळीतलं पाणी काढलेलं असताना सणाला जी पोळ्याची आमटी करतात ना त्याला येळवणी म्हणतात, तर ती करून घेतली. एक आपल्याला जर कामं लवकर उरकायची असेल ना तर मी एकामागे एक सगळी कामं उरकून घेते, म्हणजे एकही गॅस रिकामा ठेवत नाही. एकीकडे झालं की दुसरी लगेच दुसरीकडे काहीतरी करायला घेते. आता नवनाथ पारायणाच्या उद्यापनासाठी ना मेदूवडे फार महत्त्वाचे असतात, म्हणजे त्याचाच मान जास्त असतो, ते केलेच पाहिजेत. तर मी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक होता त्याच्यामुळे ना मेदूवडे मी जास्त केले नाहीत, जेवढे नैवेद्याला लागतील तेवढेच केले. आणि उद्यापनासाठी ना नऊ मुलं लागतात, पण आमच्या इकडे ना नऊ मुलं मिळणे शक्य नव्हते, त्याच्यामुळे एकच मुलगा होता तर त्याला जेवायला बोलवलं होतं. तर तो छोटा होता, एक सात आठ वर्षाचा. त्याचं स्कूल संपल्यानंतर तो निवांत साडेबारा एक वाजता येणार होता. पण सकाळी मला जे शेवटचं हे अध्याय होते ना नऊ नवव्या दिवशीचे दोन अध्याय होते ते पण वाचून घ्यायचे होते, नित्यसेवा पण करायची होती, त्याच्यामुळे तिथे दीड दोन तास लागणार होते. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं मी आधीच कामं करून घेतली, म्हणजे नंतर घाई होणार नाही. तरीसुद्धा ना बाकीची सगळी तयारी झाली होती, म्हणजे पापड वगैरे तळून झाला होता आणि जे पण ज्वारीची खीर बनवायची होती ती झाली, आमटी करून झाली होती, भात बनवला होता आणि पुरण पण केलं होतं. फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्या होत्या. तरीसुद्धा मला एक वाजलेच, कारण बाकी सगळी सर्व कामं होईपर्यंत ना तेवढा टाईम सहजच होतो, त्यात काही डाऊटच नाही. टाईम सकाळचा ना पटपट निघून जातो आणि फक्त एकच फोकस ठेवावा लागतो की आपल्याला की पटपट कामं उरकायची आहेत तरच आपल्याला पटकन होतात, नाहीतर थोडंसं इकडं तिकडं केलं तर झालं. तर चला, नऊ दिवसाचं माझं नवनाथ पारायणाचं एकदम व्यवस्थित आणि छान झालं. मनामध्ये कुठलीही शंका नव्हती. आणि खरं सांगू का, मला लवकर उठायची सवय नाही, मी उशिराच उठते, तरीसुद्धा ना नवनाथ पारायणाच्या वेळेला मी पहाटे उठायची आणि सगळी तयारी करून मी पारायण वाचण्यासाठी बसायची, तर खूप छान आणि प्रसन्न वाटायचं. तर अध्याय वगैरे वाचून घेतले आणि त्याच्यानंतर म्हणलं पोळ्या करून घ्याव्या.
आता खरं तर दत्त जयंती येणार आहे आणि दत्त जयंतीच्या टायमिंगला केलं असतं तरी चाललं असतं, पण मला थोडंसं प म्हणजे आधीच करायचं होतं, त्याचं कारण वेगळं होतं. तर चला, स्वामींनी माझ्याकडून सगळे व्यवस्थित पारायण वगैरे करून घेतलं, तर त्यांचीच कृपा म्हणायची. आणि बघा छान अशी पूजा मांडलेली होती आणि खूपच प्रसन्न वातावरण वाटतं घरामध्ये. तर navnath parayan करताना काही नियम असतात. मी ड्रेसवरच सगळी पारायण केली, कारण साडी घालायचं म्हणलं की अंगावरती कुठलीही गाठ नसली पाहिजे, म्हणजे कपड्याला कोणतीही गाठ नसावी पारायण करताना आणि केस पण बांधलेले नसावेत. म्हणून शक्यतो मी ज्या कपड्यांना गाठ नाही अशीच कपडे वापरली, त्यामुळे साडी घालायचा विचारच नाही केला, कारण साडी घालायची म्हणली की गाठ येते. केस मोकळे सोडूनच सगळी पूजा केलेली होती. तर अशा प्रकारे काही छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर आपण एकदम व्यवस्थितपणे पारायण करू शकतो. फक्त मनापासून इच्छा ठेवायची, स्वामी आपल्याकडून करून घेतात. तर चला अशा प्रकारे खूप छान असं पारायण झालं, खूप प्रसन्न पण वाटत होतं. आणि शेवट शेवटच्या दिवशी उद्यापनच्या दिवशा दिवशी ना थोडीशी हुरहुर पण लागून राहते मनाला की अरे आपण नऊ दिवस एवढे अध्याय हे वाचत होतो, तर आता क कसं तरी वाटून राहतं नाही का मनाला असं. तर वाचताना मी काही व्हिडिओ काढला नाही, शक्यतो मी व्हिडिओ काढलाच नाही अध्याय वाचताना, कारण आपल्याला जे महत्त्वाचं आहे ते पहिले करायचं, व्हिडिओ नंतर व्हि म्हणून मी काही व्हिडिओ काढत नव्हते. फोटो काढलेले त्याच्या तेच तुमच्यासोबत शेअर केले. आणि आता खरं तर एक वाजून गेले आहेत दुपारचे. तो मुलगा जो बोलवला होता जेवायला त्या त्या तो स्कूलवरून आला पण होता. आणि कसं लहान मुलं घरी आल्यानंतर जेवतात ना, मला तीच भीती होती तो घरी येऊन जेवेल, लहान आहे तो, जेवण केलं तर मग इथे काय येऊन जेवणार, म्हणून थोडीशी घाई चालली होती. हे जेवण बनवताना आता पुरणपोळीची जी आमटी असते त्याच्यामध्ये लसूण का लसूण तरी असतोच आमच्या इकडे, कांदा काय आम्ही वापरत नाही, तेच नव्हतं वापरायचं म्हणून ना त्याला फक्त डाळ काढली आणि थोडं साधं वरण असताना तसंच भातावरती वाढलं. आणि जे नैवेद्याची ताटं असतात ना तीसुद्धा तशीच बनवली. आणि खास म्हणजे विशेष म्हणजे सांगायचं, ह्या नऊ दिवसात मी अजिबात लसूण कांदा तर खाल्लाच नाही आणि नैवेद्याचं ताट बनवलं, त्या मुलाने आमटीसुद्धा खाल्ली नाही, म्हणजे एकदम बिना लसणा कांद्याचं माझं navnath parayan स्वामींनी माझ्याकडून करून घेतलेलं आहे. बाकी काही एवढं पाळलं नाही तरी चालतं, सात्विक जेवण असावं एवढंच बस. म्हणून असं नाही करावं. तर चार ताटं नैवेद्याची भरायची होती. चार ताटं म्हणजे आपल्या कुलदैवताचं, स्वामींचं एक, दत्त महाराजांचं एक आणि ग्रंथासाठी एक, असे चार ताटं मी भरून घेतली. त्याच्यामध्ये बघा उडदाचे वडे, आपले तळलेले पापड, हरभऱ्याच्या घुगऱ्या, पुरणपोळी, ज्वारीची खीर, भात, वरण आणि गुळवणी दूध असं व्यवस्थित असं छान जेवण बनवून म्हणजे ताटं बनवून घेतली आणि नैवेद्य दाखवून घेतला. चार देव आपल्या घरातल्या देवासाठी, स्वामींच्यासाठी एक, दत्त महाराजांसाठी आणि ग्रंथासाठी अशी चार ताटं बनवून घेतली. आता ही चार ताटं असतात ना, ते देवाचे म्हणजे त्यांना नमस्कार करून जे आपल्या घरी मुलांना जेवायला बोलवायचं ना त्यात ते द्यायचं. आता तो जेवायला आला, जेवण करून हे गेला, त्याचा नाम वगैरे वडून सगळं जेवायला घातलं, त्याचे पाय पण धुतले आणि अकरा रुपये दक्षिणा दिला. हे व्हिडिओ काढत नाही बसले कारण उशीर झाला होता आणि त्याला पण भूक लागली होती. तर झाला आता navnath parayan व्यवस्थित छान झाला. आता आपल्याला संध्याकाळची हे करायचं होतं देवदीपवाळी. आमच्या इकडं पंत्या वगैरे लाव लावतात आणि पुरणपोळ्याचा सण लावतात, कोणी फटाके पण वाजवतं. तर ते सगळं झालं आणि आता भाजी हे आपलं नेहमीचं नित्य रुटीन सुरू झालं. चला बाय.